नमस्कार मंडळी, आज ना नेहमीपेक्षा जरा वेगळा हटके असा कारल्याचा अजिबात कडू न लागणारा चमचमीत पदार्थ बनवतोय. कारलं नको नको म्हणणारे अगदी मागून मागून खातील इतका चवीला अफलातून बनतो हा पदार्थ. एकदा माझ्या ह्या पद्धतीने करून बघा, चव कधीही विसरणार नाही. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी ना दोन ताजी ताजी कारली घेतलेली आहेत. हे बघा, आता वजनी म्हणाल तर ही साधारण ना अडीचशे ग्रॅम कारली मी इथं घेतलेली आहे. त्यानंतर कारलं मी स्वच्छ धुवून घेतलंय. तर सर्वात अगोदर कारल्यामधल्या आपण बिया काढून घेऊया. तर अगोदर ना मी देठाकडचा भाग कट करतेय, हे बघा. त्यानंतर हे टोकही कट करून घेऊया. त्यानंतर कारल्याची आपल्याला दोन फोडी करायच्या आहेत. आता यामधल्या ना आपण बिया काढून घेऊया. हे बघा, अशा चाकूच्या साहाय्याने याच्या बिया मी काढून घेतेय. तर इथे मी ना सगळ्या कारल्यामधल्या बिया काढून टाकलेल्या आहेत. हे बघा, आता ही कारली आपल्याला ना किसून घ्यायची आहे. तर हे कारलं किसण्यासाठी ना इथे मी अशा मोठ्या किसणीचा वापर करतेय. आपण आता हे कारलं मस्त असं किसून घेऊया. तर इथे आपलं हे कारलं ना मस्त असं किसून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचंय. मीठ घातल्यामुळे काय होतं ना, कारल्याचा बराचसा कडवटपणा कमी होतो. आता हे मीठ ना कारल्यामध्ये चांगलं मिक्स करून घेतेय. तर हे घातलेलं मीठ ना कारल्यामध्ये छान असं मिक्स करून झालेलं आहे. आपण आता हे पाच मिनिटासाठी बाजूला ठेवूया. तर इथे पाच मिनिटं झालेली आहेत आणि आपण कारल्यामध्ये ना मीठ घातलं होतं, त्यामुळे तुम्ही बघू शकताय कारल्याला असं पाणी सुटलेलं आहे. हे बघा, आता हे पाणी ना आपल्याला घट्ट पिळून काढून टाकायचंय. हे बघा, अशा पद्धतीने घट्ट पिळून यामधलं आपल्याला सगळं पाणी काढून टाकायचंय. तर इथे मी ना कारल्यामधलं सगळं पाणी छान असं घट्ट पिळून काढून घेतलेलं आहे. हे बघा, इतकं पाणी निघालेलं आहे. आता हे पाणी ना तुम्ही ज्यूस म्हणून पिऊ शकता, आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहे. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. आता ह्या कारल्यामध्ये आपल्याला अर्ध लिंबू पिळून घालायचं आहे. कारल्यामध्ये लिंबू पिळून झाल्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचंय.
तर इथे आपलं कारल्यामध्ये ना लिंबू छान असं मिक्स करून झाल्यानंतर हे कारलं मी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवतेय. त्यानंतर कढईमध्ये दोन चमचे तेल घालूया. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये घालूया अर्धा चमचा जिरे. त्यानंतर पाच ते सहा ठेचलेल्या लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या. सोबतच घालूया कढीपत्त्याची पानं. त्यानंतर हा लसूण ना आपल्याला हलक्या सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. लसूण आपला चांगला परतून झाला की यामध्ये घालूया एक मोठा बारीक चिरलेला कांदा. आता हा घातलेला कांदा ना हलक्या सोनेरी रंगावरती आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा कांदा चांगला परतून झाला की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. सोबतच चवीपुरतं मीठ यामध्ये घालूया. आता हा टोमॅटो ना आपल्याला चांगला मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा टोमॅटो ना छान असा मौसूद परतून झालेला आहे. हे बघा, आता यामध्ये घालूया दोन चमचे खोवलेला ओला नारळ. त्यानंतर यामध्ये घालूया एक चमचा काळा मसाला, पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा धनेपूड. आता हे घातलेले सगळे मसाले आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे. तर इथे आपले सगळे मसाले चांगले मिक्स करून झाले की यामध्ये घालूया किसलेलं कारलं. आता हे कारलं ना आपल्याला मसाल्यासोबत दोन ते तीन मिनिटं चांगलं परतून घ्यायचंय. तर हे कारलं मी मसाल्यासोबत छान असं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता हा घातलेला कूट चांगला मिक्स करून घेऊया. कूट चांगला मिक्स करून झाला की यामध्ये ना आपल्याला दोन ते तीन चमचे पाणी घालायचंय. त्यानंतर एक चमचा बारीक चिरलेला गूळ यामध्ये घालूया. पुन्हा आपल्याला हे सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घ्यायचंय.
तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालं की गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि यावर झाकण ठेवून याला दहा मिनिटं चांगली दणदणीत वाफ काढायची आहे. दहा मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर एकदा ही कारल्याची भाजी ना तळापासून आपण चांगली हलवून घेऊया. तर इथे आपलं चमचमीत चटपटीत असं अजिबात कडू न लागणारं कारल्याचा खिमा बनून तयार झालेला आहे. चवीला जबरदस्त लागतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हा खिमा काढून घेऊया. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.